नमस्कार, मी दिव्या, the exposure मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुण्यातील परिवर्तन आयुर्वेदिक हॉस्पिटल येथे आणि आज आपल्या सोबत आहे डॉक्टर सुहास हेरळेकर. यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत की सध्याच्या काळातील प्रसूती पद्धतीबाबत, त्याचबरोबर वाढत्या सी सेक्शनचे मागची काही कारणे. तर नमस्कार सर, the exposure मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गेले कित्येक वर्ष तुम्ही या क्षेत्रात काम करतायत आणि पूर्वीच्या काळात गर्भधारणा म्हणा किंवा गर्भ प्रसूतीची जी पद्धत होती ती नॉर्मल होती, नॉर्मल डिलिव्हरी खूप प्रमाणात केली जायची. पण सध्याच्या काळात आवर्जून लोक समोरून सी सेक्शनची मागणी करतात. यामागची काय कारणं वाटतात तुम्हाला?
नमस्कार. चांगला प्रश्न आहे बेसिकली, आणि आज या गोष्टीची समाजामध्ये माहिती होणं गरजेचं आहे, कारण सिझेरियन सेक्शनचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे. ह्या गोष्टीची माहिती बऱ्याच वेळेला सोशल मीडियावरती पण येते आहे आणि लोकांच्या मनामध्ये दिसते की काय वेळेला पैशाच्या कारणासाठी किंवा याच्यासाठी सिझेरियन सेक्शन केलं जातं. पण या पाठीमागची आपण कारणं बघू आणि त्यासाठी काय करता येईल याचा आपण विचार करू. वास्तविक पाहता सिझर करावं लागत नाही असं नाही आहे, पण सिझर करावं लागण्यासाठी पूर्वीच्या काळी फक्त चारच प्रकारची कारणं होती की ज्यामध्ये सिझर करणं गरजेचंच होतं. त्यामध्ये पहिलं होतं की तो जो काय मार्ग आहे तो मार्ग लहान असणे, त्याला CPD असं म्हणतात. दुसरं आहे म्हणजे बाळाचं विकृत आसन, म्हणजे बाळ डोक्यानं नसताना इतर कुठल्या तरी भागानं ते खाली येणं, मार्गामध्ये येणं असं असतं, त्यावेळेला नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता कमी राहते, म्हणून सिझेरियन सेक्शन केलं जातं. किंवा बाळाची वार म्हणजे जी प्लॅसेंटा आहे त्याला प्लॅसेंटा प्रिव्हिया असं म्हणतात. हा प्लॅसेंटा प्रिव्हिया ज्यावेळेला गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडावरती असतो त्यावेळेला नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता नसते, म्हणून त्यामध्ये बाईचा प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते, म्हणून त्यावेळेला सिझेरियन सेक्शन केलं जातं. आणि चौथं म्हणजे काहीतरी गरोदरपणातील मेजर आजार की ज्याला आपण ब्लड प्रेशर म्हणतो किंवा डायबिटीस वगैरे म्हणतो, यामध्ये काही वेळेला करण्याची शक्यता होती, हे करावंच लागत असलं. पण आता काय झालेलं आहे, आता आणि काय वेळेला अत्यधिक चिकित्सा पण करायला लागायची, काय बाळाचे ठोके कमी झालेले आहेत, बाळाच्या भोवतीचं पाणी कमी झालेलं आहे, बाळा किंवा काय काय वेळेला वार खाली आलेली आहे, काय किंवा अचानक रक्तस्राव सुरू झालेला आहे, किंवा आई एकदम एक्झॉस्ट झालेली आहे, अशा वेळेला सुद्धा काही वेळेला सिझेरियन सेक्शन केलं जातं, नाही असं नाही आहे. पण ही कारणं आता त्या मानानं कमी झालेली आहेत आणि सिझेरियन सेक्शनची इतर कारणं मात्र समोर आलेली आहेत.
तर तुम्ही आताच्या पद्धतीने सांगितलं, त्याचबरोबर आपण जर भारताच्या बाहेरचा विचार केला परदेशामध्ये तर अजून देखील तिथे नॉर्मलचे प्रमाण खूप त्याच पद्धतीने आहे ॲज कम्पेअर भारतापेक्षा सी सेक्शन खूप कमी आहे. तर कशामुळे असं होत असेल?
आज भारतामध्ये जर तुम्ही बघितलं तर भारतामध्ये सी सेक्शनचं प्रमाण जवळजवळ 70 ते 80% झालेलं आहे आणि नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण त्यात ते 19 ते 20% झालेलं आहे. म्हणजे पूर्वी खरं हे उलटं होतं, 19%, 15 ते 19% साधारणपणे सी सेक्शन होतं.
भारतामध्ये थोडासा विचार करण्याची पद्धत वेगळी राहिलेली आहे. फॉरेन कंट्रीमध्ये तुम्ही जर गेलात किंवा अमेरिका वगैरे युरोपमध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी खरं तर मिडवायफरी ह्या गोष्टी हँडल करत असतात आणि मिडवायफरींना त्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं. ज्या वेळेला इमर्जन्सी येते त्याच वेळेला त्या ठिकाणी गायनेकॉलॉजिस्ट येतो. आज भारतामध्ये खरं तर मिडवायफरींना या सिस्टीममध्ये आणणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या पहिल्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत किंवा बाळंतपणाच्या वेळेला सुद्धा त्या पूर्णपणे काळजी घेऊ शकतील अशा पद्धतीची गरज आहे. कारण डॉक्टर आणि नर्स यांचा पेशंटशी नातं वेगळ्या पद्धतीचं असतं. डॉक्टरशी नातं एक डॉक्टर म्हणून असतं, त्यामुळे काही मनामध्ये थोडीशी भीती असते की डॉक्टर काय करू शकते सांगता येत नाही. पण एखादी मिडवायफरी जर तुमच्या बरोबर असेल किंवा एखादी सिस्टर जर तुमच्या बरोबर असेल तर त्या सिस्टरचं एक घरगुती प्रकारचं नातं असतं. त्या घरगुती प्रकारचं नातं असल्या कारणानं त्यांना नॉर्मल डिलिव्हरीसाठी किंवा नैसर्गिक प्रसूतीसाठी एक वेगळ्या पद्धतीचा सपोर्ट मिळतो आणि हा सपोर्ट असणं खरं तर गरजेचं आहे. आणि मिडवायफरी तशा ट्रेंड असतात, त्यामुळे तिकडचं मिडवायफरी सगळं हँडल करत असल्या कारणानं त्यांचं नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण भरपूर चांगलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारची व्यवस्था ही 24 तास इमर्जन्सी हँडल करण्यासारखी असते. आज आपल्या भारतामध्ये त्या पद्धतीची व्यवस्था आहे असं नाहीये. काय काय वेळेला तुम्हाला भूल देणारे डॉक्टर लोक मिळत नाहीत, काय काय वेळेला तुम्हाला लहान मुलांचे डॉक्टर मिळत नाहीत, ब्लड सारखी गोष्ट असते ती वेळेत मिळतेच असं नाहीये. त्या सगळ्याचा विचार करून आपल्या ठिकाणी आणि थोडंसं मेडिकल गोष्ट बघत असताना त्या सगळ्याचा विचार करून आपल्याकडचं सी सेक्शन प्रमाण त्यामुळे वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ते कमी करता येईल, पण त्या दृष्टीतून आपल्याला काहीतरी विचार करणं गरजेचं आहे.
तुम्ही आता जसं म्हटलं की ते प्रमाण आपण कमी करू शकतो किंवा त्या दृष्टीने आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. तर कोणत्या कोणत्या अशा महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या गर्भवती महिलेने लक्षात ठेवणे गरजेचे आहे?
आता पहिला आपण बघूया खरं तर सध्याची कारणं काय झालेली. पहिलं म्हणजे दृष्टिकोन बदलायला पाहिजे. आज एखादी स्त्री गरोदर राहिल्यानंतर तिला इतक्या पद्धतीने विचार केला जातो की पहिल्या महिन्यापासूनच तिला बदामासारखे खायला दिलं जातं, आहार काहीतरी दिला जातो. तेव्हा पहिल्यांदा प्रेग्नन्सीचा दृष्टिकोनच पेशंट लोकांनी बदलला पाहिजे. त्यानंतर आता वाढतं विवाहाचं वय म्हणतात, बरोबर आहे, नाही असं नाहीये, पण विवाहाचं वय जरी वाढलं तरी सुद्धा त्यांनी लवकरात लवकर पहिली प्रेग्नन्सी करावी. दुसरं म्हणजे वंध्यत्व वाढलंय, की वाढतं वय झाल्या कारणानं किंवा PCOD सारखे लक्षणं झाल्या कारणानं वंध्यत्वाचं प्रमाण वाढलं आणि वंध्यत्वाचं प्रमाण वाढल्या कारणानं कदाचित लोक नॉर्मल डिलिव्हरीकडे जात नाहीत, कारण औषधं देऊन प्रेग्नन्सी राहिली जाते. त्यामुळे लक्षात येतं की नाही बाबा आता एवढं सगळं केलं तर बाळ चांगलं असावं आणि एकच बाळ पाहिजे असतं, त्यामुळे जास्त कोण विचार करत नाही. एकत्र कुटुंब पद्धतीचा अभाव झाला. म्हणजे पूर्वी कसे घरात 4 लोक असायचे, 4 लोक एकमेकाशी बोलायचे किंवा शेअर करायचे चांगल्या गोष्टी, तर आज त्या गोष्टी पण राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्या बाईला घरामध्ये प्रेग्नन्सीच्या दृष्टीतून जो काही सपोर्ट आहे तो नातेवाईकांचा सपोर्ट पण त्या मानानं कमी झाला. न्यूक्लिअर फॅमिली झाली, नवरा बायको दोघंच असतात, दोघंही काम करत असतात आणि दोघंच ते आता असल्या कारणानं त्यांना त्या पद्धतीचा सपोर्ट नसतो. प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा काय असेल तर घरचा, नातेवाईकांचा आणि सोसायटीचा सपोर्ट महत्त्वाचा असतो. तो जेवढा त्यांना सपोर्ट चांगला तेवढी त्यांची प्रेग्नन्सी चांगली असते. बदलती जीवनशैली आहे किंवा सीमित अपत्य संख्या आहे, जीवनशैली तर बदललेलीच आहे, त्यात काही प्रश्नच नाहीये.
वास्तविक पाहता मी नेहमी सांगत असतो की स्त्रियांनी मातृत्व या दृष्टीतून आपली जीवनशैली ठेवावी. पुरुषांच्या बरोबर काम करणं 100% चांगलं आहे, की मी असं म्हणत नाही की त्यांनी काय घरात बसून काम करावं, पण त्याच वेळेला आपण एक माता आहोत किंवा आपण एक माता होणार आहोत किंवा आपल्याला एक संगोपन करायचं आहे अशी इच्छा निर्माण करून आपली जीवनशैली असावी. ही जीवनशैली बदलल्या कारणानं काही वेळेला वंध्यत्वाचे प्रमाण पण वाढलं आणि वंध्यत्वाचं प्रमाण वाढल्या कारणानं नैसर्गिकची पण डिलिव्हरी होण्याची शक्यता पण कमी झाली. बुजुर्ग लोक घरामध्ये कोण नाही आहेत. पूर्वी कसे आजी आजोबा असायचे, त्या तुम्हाला काही त्यामध्ये समजून सांगायच्या, त्यातले कोण नाही आहे. वाढती परीक्षणं म्हणजे इन्व्हेस्टिगेशन सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये इतकी झाली की पहिल्या महिन्यापासून दिवस राहिले यापासूनच अगदी बाळंतपण होतोपर्यंत निरनिराळ्या प्रकारची इन्व्हेस्टिगेशन केले गेले. त्यामुळे त्या बाईचा त्या प्रेग्नन्सीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, तो एक व्याधी म्हणून किंवा रोग म्हणून बघितलं गेलं, त्यामुळे तिला अजूनही त्याच्यामध्ये टेन्शन यायला लागलं. सोशल मीडियाचा वापर जास्त केला गेला, म्हणजे सोनोग्राफीचे रिपोर्ट बघायचे आणि सोशल मीडियावर सांगायचं हे आहे ते आहे, यातून काय होऊ शकतं असा विचार केला जातो, तर ते पण बंद केलं पाहिजे. तुम्ही ज्या गोष्टी इन्व्हेस्टिगेशन करता त्या तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करा, डॉक्टरांच्याकडनं ते समजून घ्या, म्हणजे मग तुम्हाला त्यातनं काही प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. सोशल मीडियावर टाकलेल्या गोष्टी ह्या अशाच असतात, प्रत्येक गोष्ट इंडिव्हिज्युअलाइज व्हायला पाहिजे. ती जर इंडिव्हिज्युअलाइज नसेल तर कदाचित प्रॉब्लेम येण्याची शक्यता राहते. सहनशक्ती कमी झाली, कुणाची दोघांची कमी झाली, डॉक्टरांची पण कमी झाली आणि रुग्णाची पण कमी झाली. आज रात्री अपरात्री उठून पेशंटला येऊन तपासून 12-12 तास बाळंतपणासाठी वेळ देणं हे आज कोणामध्ये राहिलेलं नाहीये. पेशंटला पण 12-12 तास काळा सहन करण्याची शक्ती राहिली नाही आणि शक्ती न राहिल्या कारणानं सिझरकडे मागणीच केली जाते की डॉक्टर आमचा आज वाढदिवस आहे, आमचा सिझर करा, यांचा आज अॅनिव्हर्सरी आहे म्हणून सिझर करा, आज हा सण आहे म्हणून सिझर करा, आज ही तारीख आहे म्हणून सिझर करा, अशा पद्धतीची ही पण मागणी त्या ठिकाणी आली. तर ह्या मागणीकडे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, डॉक्टर लोकांनी पण करणं गरजेचं आहे. करावं किंवा नाही ही प्रत्येकाची गोष्ट असली तरी सुद्धा आम्ही विचार करायला पाहिजे. त्यांच्या मागणीनुसार सिझर करायला नको म्हणून. आणि बदलते वैद्यकीय चिकित्सा पद्धती, आता मॉडर्न सायन्स इतकं बदललेलं आहे की पूर्वीचे सिझेरियन सेक्शन नॉर्मल डिलिव्हरी आणि आत्ताचे सिझेरियन सेक्शन नॉर्मल डिलिव्हरीमध्ये भरपूर फरक झाला. औषधं पण चांगली आली, ॲनेस्थेशिया पण चांगला आला, ॲनेस्थेशिया सगळे चांगले आले. त्यामुळे लोकांना वाटायला लागलं की 12-12 तास कळा सहन करण्यापेक्षा एक तासामध्ये आपलं बाळ बाहेर येतं, 2 तास झोपून राहिलं जातं, संध्याकाळच्या वेळेला किंवा दुसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतो. इतकी सोपी पद्धत झाल्या कारणानं, जसं मी मगाशी सांगितलं की आपण साध्या कधी याच्यात भात करत नाही, कुकरची डेव्हलपमेंट झाल्यापासून सगळे कुकरच वापरतात, पण कधीतरी एकदा आपण भात करून बघावा. तसं माझी इच्छा आहे की कधीतरी एखादी कळ अनुभवावी की बाबा ही कळ काय असते, कशा पद्धतीची असते. वास्तविक आता कळ ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. जर कळ ही गोष्ट समजून घेतली तर मला वाटतं की नैसर्गिक बाळंतपणाचं प्रमाण भरपूर वाढेल.
तुम्ही आता जसं म्हटलं की वैद्यकीय पद्धती, ज्या चिकित्सा पद्धती आहेत त्यात खूप सारे बदल झाले. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोनोग्राफी, की आजकाल प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी ही खूप लोक पेशंट्सला सांगितली जाते आणि त्यामध्ये पण पेशंट्सला अशी एक भीती असते की जास्त सोनोग्राफी जर झाली तर त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या बाळावर होतो, अशी एक समज आहे लोकांमध्ये. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सोनोग्राफीची सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत तरी असं काही दिसत नाहीये की बाबा सोनोग्राफीचे ते साऊंड वेव्ह आहेत, त्या साऊंड वेव्हमुळे बाळावरती काय परिणाम झाला जसं एक्सरेचं असतं असं काही दिसलेलं नाहीये. सोनोग्राफी हे तंत्र खरं तर प्रेग्नन्सीच्या दृष्टीतून चांगलं तंत्र आहे.
बरोबर.
त्याचं कारण असं की काही बाईच्या मधले दोष आपण बघू शकतो, पण गर्भाशयामध्ये असलेल्या बाळाचे दोष मात्र आपल्याला काही सगळे बघता येतात असं नाहीये. पूर्वीच्या काळी काही दोष असलेले बेबी डेव्हलप व्हायचे, डिलिव्हरी व्हायचे. आपल्याला माहित असेल की मतिमंद बाळं पण डेव्हलप व्हायची आणि ती अशी बाळं त्या नातेवाईकांना आयुष्यभर सांभाळायला लागायची. आणि आता ते प्रमाण त्या मानानं कमी झालेलं आहे. पण सोनोग्राफी तशी चांगलीच आहे, पण तरी सुद्धा सोनोग्राफी जिथं पाहिजे त्या ठिकाणीच करावी. उगीच मग 3D 4D करा, मग कलर डॉप्लर करा, अशा गोष्टी काय मला इतक्या पटत नाही आहेत. पण त्या डॉक्टरांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की कुठं कुठं गरज आहे, कशी कशी गरज आहे. तशी पहिली सोनोग्राफी आपल्याला NT साठी केली जाते, ती गरजेची आहे, कारण त्यामुळे आपल्याला बाळाचे काही प्रॉब्लेम कळू शकतात. दुसरी सोनोग्राफी अनोमली स्कॅन केला जातो, ती पूर्वीपासून आम्ही करत होतो 5व्या महिन्यामध्ये, ती आत्ता पण करतात, ती पण चांगली आहे. पण ह्या दोन गोष्टी जर चांगल्या असतील तर डॉक्टरांनी स्वतः तपासत राहावं आणि तपासत असताना त्यांना जर कुठला प्रॉब्लेम वाटला बाळाच्या ह्याच्यामध्ये तर तेवढ्याच प्रकारची इंडिकेटेड अशी सोनोग्राफी करावी. स्त्रीला जर कुठलाही गर्भाशयातला आजार नसेल, प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन नसेल, डायबिटीस नसेल किंवा इतर कुठला जर काही प्रॉब्लेम नसेल तर अननेसेसरीली सोनोग्राफी करावी असं मी म्हणत नाहीये. जरी त्यातून चांगल्या गोष्टी कळत असल्या तरी सुद्धा मुद्दामून सोनोग्राफीसाठी जावं अशी माझी काही इच्छा नाहीये. इंडिकेशन असावं, जिथं वाटतं त्या ठिकाणीच करावं आणि मग म्हणून त्यातून काही गोष्टी आपल्याला कळतील त्या पद्धतीने त्याची मॅनेजमेंट असावी.
आणि तुम्ही आता जसं सांगितलं की वाढतं वय म्हणा, त्याच्यामुळे वंध्यत्व पण येतं. तर काही काही लोकांची अशी लगेच असते की आपल्याला लग्नानंतर बाळ होत नाही वर्षभरात, लगेच मग आपण IVF ला सुरुवात केली. IVFचे प्रमाण देखील त्या पद्धतीने वाढलेलं आहे, तर त्यावर काय सांगाल तुम्ही?
हा, आयव्हीएफचं प्रमाण वाढलं तर बघा, तुम्हाला सांगितलं सिझरच्या बद्दल सांगितलं त्या पद्धतीचंच आहे की इझी झाले. म्हणजे मला असं वाटतं की आता काही दिवसांनी लोकही विसरतीलच की नॅचरल प्रेग्नन्सी राहणं पण विसरतील आणि नॉर्मल डिलिव्हरी पण विसरतील. हा मार्ग नॉर्मल डिलिव्हरीचं हे पण विसरतील, कारण आयव्हीएफचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे. त्याला कारण आपणच आहोत खरं तर. त्याचं कारण असं की लग्न झाल्यानं लग्न कशासाठी करायचं हीच गोष्ट पहिले लोकांना माहिती नाहीये. लग्न याच्यासाठी करायचं आहे की आपण दोघं जण एकमेकाच्या बरोबर येऊन एक नवीन संस्कृती निर्माण करायची आहे, नवीन प्रोजेनी निर्माण करायची, हे त्यातलं आहे. पण लग्न केल्यानंतर 2-2 वर्ष म्हणतात की आम्हाला बाळच नको आहे, मग कशासाठी करायचे? आणि 2 वर्ष तुम्ही जेव्हा बाळ नको असं म्हणता त्यावेळेस तुमच्यामध्ये एकमेकाचं अट्रॅक्शनच कमी होतं ना, इतकं राहत नाही जसं पहिल्या वर्षामध्ये असतं तसं राहत नाही. त्यामुळे 1 वर्षानंतर मला प्रेग्नन्सी राहिली नाही म्हणून वंध्यत्व आहे म्हणण्यात काही अर्थ नाहीये, कारण तुमचं त्या पद्धतीचं रिलेशनच नव्हतं. आणि मग कुठेतरी असे प्रॉब्लेम निर्माण होतात आणि मग आपण IVF सारख्या याला जातो. आणि शेवटी IVF हा सगळीकडे प्रेग्नन्सीचा इन्शुरन्स तेवढाच आहे. असं नाही की IVF केल्यामुळे तुम्हाला लगेच सगळं बाळ होणार आहे का, तर नॅचरल इंटरकोर्समुळे होणारे प्रेग्नन्सीचा रेट आणि IVFमुळे होणारे प्रेग्नन्सी आहे तसा तो समानच आहे, त्या मानानं IVFचा कमी आहे. पण आता ही जीवनशैली आपण म्हणतो त्याला हे करत जातो, त्यामुळे 25 ते 28 हे वय स्त्रियांच्या दृष्टीतून गर्भधारणेसाठी आणि नैसर्गिक बाळंतपणासाठी सगळ्यात चांगलं आहे. त्यामुळे स्त्रियांनी पुढचं करिअर करण्याआधी पहिलं मातृत्वाचं करिअर करावं आणि मग पुढच्या करिअरला जावं, एक तरी बाळ निदान चांगलं ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे IVFचं प्रमाण पण त्यात कमी होईल. आणि शेवटी कसं आहे, fertility is a sum of couple. असं नाही की बाबा एकाच बाईला आपण इनफर्टाईल म्हणू शकतो, वंध्यत्व म्हणू शकतो.
बरोबर, बरोबर.
दोघांच्या मध्ये एकमेकाचे चांगले संबंध जेवढे असतील ना तेवढा फर्टिलिटीचा रेट वाढत असतो. पण आज तसं राहिलं नाही की दोघंही सर्व्हिस करणारे झाले, दोघेही दिवसभर जॉब करणारे बाहेर असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये तेवढं जे काही बाउंडिंग असतं ते बाउंडिंग असतंच असं नाही आहे. आणि बाउंडिंग नसल्या कारणानं कदाचित हा प्रकार होतो. वंध्यत्वावरती आपण वेगळ्या पद्धतीने असे बोलू शकतो खरं तर, पण हा सगळा प्रमाण असल्या कारणानं वंध्यत्वाचं प्रमाण वाढलेलं आहे, PCODचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे स्त्रियांचं हार्मोनल जी गोष्ट असते ना ती नवरा बायकोंच्या एकमेकाच्या संबंधावरती जास्त अवलंबून असते. म्हणून बघा काही स्त्रियांचं लग्नाच्या नंतर काही गोष्टी बदलतात, म्हणजे इरेग्युलर असले मेन्स्ट्रुअल सायकल लग्नानंतर रेग्युलर होते, कारण त्यांना त्या घरामध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण मिळतं त्यावरती त्यांची हार्मोनल सगळी डेव्हलपमेंट अवलंबून असते. म्हणजे एखाद्या बाईला जर समजा पूर्वीची पाळी चांगली असेल आणि जर समजा लग्न झाल्यानंतर ती दुसरीकडे गेली आणि त्याला घरातलं वातावरण जर चांगलं मिळालं नसेल तर कदाचित तिची सगळ्याच गोष्टी बदलतील, हार्मोनल सगळं बदलेल आणि मग वंध्यत्वाचे लक्षणं त्या ठिकाणी निर्माण होतील. तर ही सगळी कारणं असल्या कारणानं आपण नुसतं जीवनशैलीला नाही पण नवरा बायकोने एकमेकाच्या बंधनात ठेवून ह्या गोष्टी केल्या तर कदाचित IVFचं प्रमाण पण कमी होईल आणि नॅचरल बर्थचं पण प्रमाण त्या ठिकाणी वाढेल.
शेवटी तुम्ही जाता जाता आजच्या जनरेशनच्या युवकांना काय सांगाल आणि ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी साधारणपणे एक बेसिक काळजी स्वतःची कशा पद्धतीने घ्यावी यावर काय सांगाल तुम्ही?
नवीन जनरेशनला सांगेन की करिअर बाजूला ठेवलो, तुम्हाला जर एक बाळ पाहिजे असेल तर पहिल्यांदा 25 ते 28 या वयामध्ये स्त्रियांनी पहिलं लग्न करावं. लग्न झाल्यानंतर कधी होऊ लग्न, पण लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षामध्ये पहिली प्रेग्नन्सी असावी त्या दृष्टीतून प्रयत्न करावा. त्यात जर काय प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरांच्याकडून तपासून घ्यावं आणि एक प्रेग्नन्सी झाल्यानंतर मग तुम्हाला बाळ असो का नसो त्याचा काही विचार करण्याचं कारण नाही आहे. त्यानंतर बाळंतपणाच्या संदर्भात विचार केला तर पहिले त्यांनी भीती दूर केली पाहिजे की बाळंतपण म्हणजे काहीतरी वेगळंच आहे आणि मला त्रास होईल का, यातून मला काय वेगळं होईल का, असं काही नाही, ती भीती दूर केली पाहिजे. त्यानंतर बाळंतपणाच्या संदर्भात प्रशिक्षण घेतलं पाहिजे की कशा पद्धतीचं बाळंतपण असतं, काय करावं लागतं, मला काय करावं लागतं, घरच्या लोकांना काय करावं लागतं, डॉक्टर त्यामध्ये काय करतात, सिस्टर्स काय करतात, हे सगळ्याचं एक प्रशिक्षण घेतलं गेलं पाहिजे.
आणि नैसर्गिक बाळंतपणासाठी प्रवृत्त झालं पाहिजे. जसं नैसर्गिक प्रेग्नन्सीसाठी सुद्धा प्रवृत्त झालं पाहिजे की लग्न झाले मला आता या 6 महिन्यामध्ये प्रेग्नन्सी राहायला पाहिजे, त्या पद्धतीनं त्यांचं जर आचरण असेल तर पहिल्या 6 महिन्यात सुद्धा प्रेग्नन्सी त्यांना राहू शकते. गरोदरपणात योग्य काळजी घेतली पाहिजे पहिल्या महिन्यापासूनच. बऱ्याच वेळा पहिल्या महिन्यात लोक आमच्याकडे येतात आणि पहिल्या महिन्यापासून बदाम खाऊ का, खारीक खाऊ का, नाही खाऊ का विचारायला लागतात. अशी काही गरज नाही आहे खरं तर. 3 महिन्याचा आहार वेगळ्या पद्धतीचा आहे, तो वेगळ्या पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने ठेवला तर बाळाची वाढ चांगली होईल, बाळाचे संस्कार चांगले होतील आणि बाळ नैसर्गिक बाळंतपणाकडे तुम्ही जाल. कळ ही संकल्पना समजून घेतली पाहिजे. कळ म्हणजे काय असते, पहिल्या काळात कशा असतात, स्ट्रॉंग कळा कधी येतात, त्यावर काय करावं लागतं. ही कळ म्हणजे अपेंडिक्स किंवा अशासारखी ती कळ नाही आहे, त्यातून एक जीवन निर्माण होणार असतं. त्या जीवन निर्माण होणार असतं कारण त्या कळेकडे त्याच पद्धतीनं बघणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचा त्रास होईल असे कधी शंका मनात घेता कामा नये. त्यानंतर डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर सुद्धा डॉक्टरने सुद्धा डायग्नोसिस व्यवस्थित केलं पाहिजे. तुम्ही कळामध्ये आहात नाही आहात, किती वेळात बाळंतपण होईल हे पण केलं गेलं पाहिजे. चांगल्या रुग्णालयाची निवड करा. बऱ्याच वेळेला की काही ठिकाणी असं दिसतं की कदाचित तिथे तेवढी व्यवस्था असतेच असं नाहीये, तर रुग्णालयाची निवड पण चांगली करा. पतीचा सहभाग ठेवा. पतीचा सहभाग 2 कारणासाठी असतो. पहिला म्हणजे तिला सपोर्ट असतो आणि दुसरा म्हणजे पहिले पुढची प्रेग्नन्सी पण उशिरा होईल, कारण त्याने त्या काळात बघितलेल्या असतात, त्याला वाटत असतं की नाही आता या बायकोला आपल्या दुसरं बाळंतपण लवकर नको. कॉन्ट्रासेप्शन म्हणून त्याचा चांगला उपयोग होतो. आणि दाईचा सहभाग या सिस्टीममध्ये भारतीय लोकांनी आणणं जास्त गरजेचं आहे. ज्या दाईचा सहभाग होईल त्याच वेळेला नैसर्गिक बाळंतपणाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढेल.
तर खूप खूप धन्यवाद सर. अगदी खूप महत्वाच्या छोट्या छोट्या वाटणाऱ्या पण गोष्टी आहेत ज्या गर्भवती स्त्रीने पाळाव्यात. त्याचबरोबर ज्या युवक युवती आहेत त्यांनी देखील आचरणात आणणे खूप गरजेचे आहेत. अशा गोष्टी तुम्ही आज आम्हाला सांगितल्या आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आजच्या भागात आज आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.